नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. मे महिन्याचा जो काही हप्ता आहे आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. या संदर्भातली तारीख सुद्धा फिक्स झालेली आहे. कधी जमा होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊयात. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्या मंत्री आहेत आदित्य तटकरे यांनी इथे माहिती आता दिलेली आहे की इथे काय सांगितलंय पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा म्हणजेच मे महिन्याचा जो काही सन्मान निधी आहे ती वितरणाची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत सर्व पात्र लाभार्थ्यांना मे महिन्याचा जो काही सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासनं सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे आज चार तारीख आहे, आजपासनं सुरू करण्यात आलेली आहे. आता हे पैसे तुमच्या खात्यात कधी पडतील तर ते सुद्धा सांगितले आहे. योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये उद्यापासून हा सन्मान निधी जमा होणार आहे. म्हणजे उद्यापासून तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. उद्या म्हणजेच पाच जूनपासनं तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. काही जणांना पाच जूनला येतील, काही जणांना सहा जूनला येतील, काही जणांना सात जूनला येतील. अशा पद्धतीने दोन ते तीन दिव तीन दिवसामध्ये आता तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. म्हणजेच उद्यापासून जे काही सन्मान निधी आहे उद्यापासून तुम्हाला मिळणार आहे. आणि त्यांनी पुढे सुद्धा सांगितलंय की महायुती सरकारचा दृढ निश्चय, माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार साहेब यांचे सातत्यपूर्ण मार्गदर्शन व महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा दृढ विश्वास या बळावरती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जी काही दमदार वाटचाल आहे यापुढेही अशीच सुरू राहणार आहे, आम्हाला विश्वास आहे. अशा पद्धतीची ही माहिती जी आहे ते दिलेली आहे. लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे येतील. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ सर्व लाडक्या बहिणींना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.